అన్నా అన్నా అర్ధా బా दुष्काळग्रस्त मराठवाडा विदर्भ खानदेज नागरी सेवा संघ हे सामाजिक ट्रस्टी आहे या माध्यमातून ट्रस्टीच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षापासून माझं आंदोलन चालू आहे बेगर भारतीय सभासदांना दोन हजार सभासदांना हक्काचं घर मिळावं यासाठी शासनाकडे मी कायदेशीर पुरावा सादर केलेला आहे प्रस्ताव दाखल केलेला आहे आणि तो प्रस्ताव तात्काळ मंत्रालयात पाठवावा मंजुरीसाठी ही आमची मागणी आहे आणि जे तुम्ही अदानीला पाचशे एकर जमीन दिलेली आहे मुंबईमध्ये त्या धर्तीवर मला नव्वद नव्याण्णव वर्षाच्या करारावर भाडे पट्टावर भाडे तत्वावर सदरची जमीन वीस एकर मागणी केलेली खारेगाव आणि उत्तर शिव हा दोन प्रस्ताव आहे एकूण माझे दोन दोन चार हजार सभासद आहेत आणि गेले संपूर्ण अर्ज दाखल केलेले आहेत शासनाच्या प्रचलित धोरणानुसार ही माझी मागणी आहे की रोटी कपडा आणि मका देण्याचं काम हे शासनाचं आहे तुम्ही बिल्डरना जमीन देताय आणि तुम्ही इतर लोकांना जमीन देत आहे आणि त्या धर्तीवर मला या बेगर बाडुत्र्यांना सभासदना माझ्याबरोबर अठरा बगर जातीचे जा लोक आहेत बेघर आहेत मी शंभर रुपयाच्या बॉन्डवर शपथपत्र देण्यास तयार आहेत या लोकाला कोणालाही हक्काचं घर नाही परंतु हे सर्व बाडुत्री आहेत बेघर आहेत आणि यांचा प्रस्ताव आमचा शासनाकडे पडून आहे एक प्रस्ताव इथं जिल्हाधिकारी ठाण्याकडे आहे एक प्रस्ताव कोकण मंडळाकडे आहे परंतु दोन्ही प्रस्ताव तात्काळ जिल्हाधिकारी महोदयांनी मंत्रालयात मंजुरीसाठी पाठवावा ही आमची मागणी आहे आणि या मागणीसाठी आम्ही बेगरभाडुत्री हा माझा धावा मोर्चा आहे मंत्रालयामध्ये आझाद मैदानावर दहा मोर्चे काढलेले आहेत एकूण माझे वीस मोर्चे झालेले आहेत परंतु हे सर्व करत असताना शासनानं मुख्यमंत्र्यांवर माझा विश्वास आहे की निश्चितपणे ते हा प्रस्ताव मंत्रालयात मंजूर करतील परंतु जिल्हाधिकारी महोदयांनी हा प्रस्ताव तात्काळ पाठवावा ही माझी पोलीस प्रशासनाला आपल्या माध्यमातून जिल्हाधिकारी म मा, प्रशासनाला विनंती आहे की आम्हा बेघर भाडुकरी आहोत खरोखर बेघर भाडुक्रे आहेत त्यांचा तुम्ही सर्वे करा त्याचे शपथपत्र देण्यास मी तयार आहे आणि या मागण्या आमच्या तत्काळ कर, मान्य करावा ही आमची मागणी आहे